घडीकाम काय काय? आता घडीकाम करून काय करणार आपण? टोपी बनवणार. काय बनवणार आहे? टोपी बनवणार. पहिला काय करायचं आपण? असं कागदाचा गोल कापून घ्यायचा. हा, मग कागदाचा गोल कापल्यानंतर अशी घडी घालायची. गोलाची अशी घडी घालायची. पायाला पुढे सरक जरासं. हा, घडी घातल्यानंतर काय करायचं आपण? हा कागद की नाही कट करायचा. अशी घडी घालायची आणि हा कागद कट करायचा. आता कट केल्यानंतर कसा आकार झाला हा? अर्धवर्तुळ. कसा झाला? पहिला काय आपण केलं? गोल कापलो. गोल कापून मधी घडी घातली. मधी घडी घातल्यानंतर आपण मधून कट केला. आता हे कसं झाला? अर्धवर्तुळ. आता आपण काय करायचं? असं खाली हा अर्धवर्तुळ ठेवायचा. हा, आणि ही घडी पहिला ही घडी घालायची अशी इकडनं, आणि मग परत ही दुसरी घडी अशी घालायची. ह्या घडीवर घडी घालायची. हा, आणि असं इथं धरायचं, अशी टोपी बनवायची. हे काय झालं? टोपी. काय आली? टोपी. ही कशाची? अशी टोपी कधी कुठं असते सांगा बघूया. अशी त्रिकोण टोपी कधी आपण घालतो? आठवा. वाढदिवसाला, बरोबर. कधी घालतो? अशी त्रिकोण टोपी वाढदिवसाला घालतो की नाही रंगीत? आता तुम्ही पण करायचं काय घरी काम? कट करा पहिला.